वाचनाने माणूस ज्ञानी होतो आणि त्याला पुस्तकाच्या रूपाने एक नवीन मित्र मिळतो. वाचन ही एक कला आहे. वाचन माणसाला माणूस बनविते, जीवनाला एक नवी दिशा देते, विचार करायला शिकविते, अंतर्मुख करविते. त्याचप्रमाणे जीवनात योग्य अयोग्य काय याची जाणीव करून देते. वाचाल तर वाचाल या म्हणीनुसार नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये महावाचन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेतील एकूण मुलांपैकी 150च्या वर मुलांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. वाचलेल्या पुस्तकाचा सारांश लिहिला व तो सारांश महावाचन या वेबसाईटवर अपलोड करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत ग्रंथालयात ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मुलांनी मनसोक्त या प्रदर्शनाचा लाभ उठविला. प्रत्येक मुलांनी शालेय पुस्तकांबरोबर ग्रंथालयातील पुस्तकांचे वाचन करून काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना या प्रसंगी सांगितले. ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत व ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाले यांनी या उपक्रमाचे यशस्वी नियोजन केले. प्रशालेतील सर्व शिक्षकांनी नियोजनाप्रमाणे विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेऊन त्यांचे सारांश लेखन वेबसाईटवर अपलोड केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.